ए नीट चला रे, साईडनं चला. चला आता आम्ही चाललो आहे धरण बघायला. तिकडनं तर काय दरवाजे खुले नाहीत, इकडून चाललोय. साईची किती घाई चालली बघितलं का? अरे मला कोणतरी हात द्या, मी इथंच. <laughs> मी चाललोय चढून, चढता बी येईना बाबा, दम लागलाय. आम्ही आले धरण बघ. अय शपथ, काय धरण आहे. अयो शपथ, फर्स्ट टाइम बघितलं. किती मोठे.
तिथं
दमले बाबा.
ते कसं खाली, ते कसं खाली गेलं? मी तर बघून
कसं आहे धरण?
पण
एवढं भरलं नाही म्हणून दरवाजे सोडले नाही ना. Thank you सावचे पप्पा, एवढं छान असं धरण दाखवायला. मस्त मन एकदम असं हे झाले.
बॉल बॉल गेला किती किती.
हो, कसं वाटते साऊ? ओम बघितलं का किती मस्त धरण आहे.
मास.
अजून तरी एवढं भरलं नाही असं वाटतंय.
होय पप्पा, मास असतात का? पप्पा जायचं का घरी?
खाली नको आहे बाबा, हे गप.
का? का? का?
नाही, खाली नाही जायचं.
का?
काच उत्तर देऊ तुला? हा, प्रत्येक गोष्टीत का असलंच पाहिजे?
ते कसे गेले?
लांबून जेवढं चांगलं असतं ना तेवढं चांगलं लांबूनच बघावं.
मम्मी
जास्त पाणी आग जास्त जवळ नाही जावं त्यांच्या.
का? ते कसे येतात मग?
तिकडे काय बसले कावळे आहेत का रे? नाही, बकरे आहेत वाटतं. मग इथून बघ ना कसे कावळे बसले आणि दिसते तिकडं तिकडं.
तुला कावळं मम्मी.
ते कसे, ते माणूस कसे येतो वर?
हा?
ते माणूस कसे येतो?
ते माणूस बसलाय मासे धरायला.
कसं येतो वर?
हम्म?
कसं येतो वर?
येते की, असंच रस्ता आहे इथून इथून कुठून. किती ह्याच्यामध्ये असन हे. कसलंय पण असं भारी वाटतंय.